Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मला पंख असते तर या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मला पंख असते तर मी निश्चितच आकाशात उंच भरारी मारली असती. निळ्या आकाशाच्या विस्तीर्ण पटलावरून फिरताना मी जगाच्या सौंदर्याचे अवलोकन केले असते. ढगांमधून लपंडाव खेळताना सूर्याच्या किरणाचा आनंद घेतला असता. पाखरांप्रमाणे मुक्तपणे उडताना मी जगभरातील विविध ठिकाणांना भेट दिली असती. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरापासून ते सागराच्या निळ्या लाटांपर्यंत निसर्गाच्या अद्भुत दृश्याचे साक्षीदार झालो असतो. जंगलामधून फिरताना वन्य प्राण्यांचे जीवन जवळून पाहिले असते. पंख असते तर मी गरजू लोकांपर्यंत तत्काळ पोहोचू शकलो असतो. मदत करणारी दूत बनून मी त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यास मदत केली असती. पृथ्वीचे रक्षण करणारा झालो असतो. पर्यावरणाची काळजी घेतली असती. पंख म्हणजे केवळ शारीरिक उडण्याची क्षमता नाही, तर स्वप्नांना गाठण्याची इच्छाशक्ती आहे. पंख नसले तरी आपल्या मेहनतीचे, जिद्दीचे आणि आत्मविश्वासाचे पंख आपणास मिळालेले आहे. त्यांच्याद्वारे आपण आयुष्यात उंच भरारी घेऊ शकतो. मला पंख असते तर मी माझ्या कल्पनांना साकार करण्यासाठी त्यांचा वापर केला असता. पण खरं तर आपल्या मनातील इच्छाशक्ती हेच आपले खरे पंख आहेत. शेवटी पंख असो वा नसो, महत्वाचे आहे आपल्या स्वप्नांची उंची आणि त्यांना गाठण्यासाठी केलेली मेहनत. जीवनात यशस्वी होण्यासाठी पंखांपेक्षा जिद्द आणि प्रयत्नांची गरज असते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.